आमची तीस तारखेला मिटिंग ऑलरेडी लागलेली आहे. चार हजार लोकांचा त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि राहिला बुलढाण्यातल्या निसटत्या विजयाचा विषय, तर मी जनरली आमदार एकदा निवडून आला की तो पडतो किंवा त्याची मतं कमी होतात. मी पंचवीस हजारांनी वाढलेलो आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमची मतं तिकडे घातलेली आणि तिकडचे जे लोक एक झाले हे कधी एकत्र न होणारे लोक एकत्र आहेत, म्हणून त्यांची फार मोठं सगळं आताच उभा उबाठाचा उमेदवार इकडे लढला आणि उद्धव ठाकरे म्हणतात की आता आम्ही स्पेशल लढणार, मग काय होणार त्यांचं, मग काय होणार? म्हणून तुम्हाला जे वाटतं की आठशे एक एकेचाळीसचा फरक आहे, तो फरक जरी असला तर तो माझ्या एकट्याचा, तेवढे मतदान माझं एकट्याचं आहे. त्यांचं मतदान चार ठिकाणचं आहे, त्यात मागासवर्गीयाचं वेगळं आहे, मुस्लिमांचं वेगळं आहे, काही राजकीय नेत्यांचं वेगळं आहे. ते भविष्यात टिकेल हे नाही सांगू शकत आपण. किंवा जे आमचे लोक गेलेत, ज्या लोकांनी ठरवून तिकडे भाजप सेनेची मतं पाठवलीत, ती कमबॅक करतील. आलाच माझीच मत आहे शंभर टक्के. कोण होतं माझ्या पाठीशी? आणि पैसा पण नव्हता, त्यांच्या तुलनेत मी दहा टक्के बी नाही होतो पैशामध्ये.